नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तेरा ऑक्टोबर वार सोमवार रोजचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येवला अंदरसुल आवक तीन हजार पाचशे, किमान दर एकशे ऐंशी, कमाल दर अकराशे एकोणपन्नास, सर्वसाधारण दर आठशे रुपये क्विंटल. नाशिक आवक तीन हजार सातशे पासष्ट, किमान दर एकशे पन्नास, कमाल दर बाराशे, सर्वसाधारण दर सातशे पन्नास रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर आवक चार हजार पाचशे, किमान दर चारशे, कमाल दर बाराशे छप्पन, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल. मालेगाव मुंगसे आवक चौदा हजार, किमान दर एकशे पन्नास, कमाल दर अकराशे, सर्वसाधारण दर आठशे रुपये क्विंटल. कळवण आवक तेवीस हजार दोनशे, किमान दर तीनशे पन्नास, कमाल दर सतराशे पन्नास, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये क्विंटल. संगमनेर आवक सहा हजार चारशे पंच्याण्णव, किमान दर दोनशे, कमाल दर सोळाशे, सर्वसाधारण दर नऊशे रुपये क्विंटल. धन्यवाद.